नशीबवान ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली सायली जी आहे ती या गिरिजाला कॉल करते आणि गिरिजाला विचारते की काय गं, तू काय निर्णय घेतला, मला कळवलं नाही. तेव्हा गिरिजा बोलते की मी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा मात्र इकडे सायली बोलते की हो का, अगं परंतु लग्न करणार आहे त्याचं काय मत आहे? तेव्हा इकडे गिरिजा बोलते की मला नाही माहीत ते, कारण बाबांना जर बरं करायचं असेल तर मला लग्न करण्याचाच निर्णय घ्यावा लागणार आहे, असं गिरिजा ही सायलीला बोलते. त्यावर इकडे सायली बोलते की मी येईन लग्नाला, मला कळव आणि काही मदत जर हवी असली तरी कळव, मी येईल, असं पण इकडे ही सायली या गिरिजाला बोलते. त्यानंतर फोन ठेवतात. इकडे सगुणाची आहे ती महिपतला बोलते की काय रे, तू इकडे कुणाच्या घरात शिरलाय? तेव्हा महिपत बोलतो की मला माझ्या मित्राला भेटायचंय. तेव्हा इकडे सगुणा बोलते की लई दिवसातून आठवण आली तुला तुझ्या मित्राची, कारण आता या नागेश्वरने महिपतला सांगितलेलं असतं की लई दिवसांचा आवाज जो आहे तो माझ्या कानामध्ये खणखणतोय. तेव्हा इकडे महिपत बोलतो की माझा मित्र जो आहे ना गुलाबराव, तेव्हा आमच्या जुन्या गाठीभेटी झाल्या होत्या, त्यानंतर आमचा काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही, असं महिपत बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे सगुणा बोलते की त्यांचा काही संबंध नाही आहे, त्यांच्यावर खोटा आळ आणलेला आहे, केलं दुसऱ्यांनी आणि नाव आलं त्यांच्यावर. तेव्हा महिपत बोलतो की अरे अवघडच झालं. तेव्हा सगुणा बोलते की मला सर्व समजतंय, इथं माझ्याकडे काय काम होतं ते सांगा. तेव्हा महिपत बोलतो की तुळजापूर कसं एक मोठं आहे, मला इथे एक हॉटेल टाकायचं आहे अशी माझी इच्छा आहे. मला असं कळलं की तुम्ही व्याजावरती पैसे देतात, तुमच्या मदतीने मला हॉटेल टाकायला चांगली जागा मिळेल म्हणून मी तुमच्याकडे आलो, असं महिपत सगुणाला सांगतो. त्यानंतर महिपत जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की ह्या बाईचा काटा मी काढणार म्हणजे काढणार. तेव्हा सगुणा बोलते की तुम्ही उद्या सकाळी या, मी तुम्हाला 2-3 जागा दाखवते, आत्ता वेळ नाही माझ्याकडे, असं सगुणाही महिपतला बोलते. तर महिपत आता ह्या सगुणाला धन्यवाद करतो आणि इकडे बाहेर पडतो. त्यानंतर इकडे ही सगुणा जी आहे ती या आपल्या पियाला बोलते की या माणसावर तू नजर ठेवायची, हा कुठे जातो काय जातो याच्यावर तू नजरच ठेव बारीक, असं पण इकडे सगुणा बोलत असते. तेव्हा इकडे श्रीमंत बोलतो की बाबांचे मित्र आहेत, मग यावर कशाला नजर ठेवायची? तेव्हा सगुणा बोलते की नाही नाही, ह्या सोंड्यावर तू नजरच ठेवायची बारीक, तू आत्ताच्या आता कामाला लाग, असं पण सगुणा ही या आपल्या मुलाला बोलते. मिळतं की इकडे नागेश्वर जो आहे तो सर्व मीडियावाल्यांना इकडे घरी बोलवतो आणि बोलतो की तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा सर्वजण तिथे आलेले असतात. नागेश्वर सर्वांना नमस्कार करतो. नागेश्वर सर्वांना बोलतो की सर्वांना तुम्हाला धन्यवाद, आज तुम्ही इथे जे काही मान देऊन आले आहेत, आम्ही जनतेचे सेवक आहेत आणि जनतेच्या आणि आमच्यातील दुवा म्हणजे तुम्ही आहेत.
आता तुम्हाला एक मला गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे, ती म्हणजे गिरिजा लोखंडे यांच्यावर आम्ही एक अन्याय केला असं एक मध्ये चित्र उभं राहिलं होतं. आम्ही त्यांची माफी मागितली होती, कारण आमचा दोषही नव्हता, तरीसुद्धा आम्ही त्यांची माफी मागितली होती, असं नागेश्वर सर्व न्यूजवाल्यांना सांगतो. त्यानंतर इकडे नागेश्वर बोलतात की मी काही दिवसांपूर्वी त्यांचा सत्कारसुद्धा केला होता नवरात्रीमध्ये. मोठी घोषणा जी आहे ती करायची आहे, असं पण इकडे नागेश्वर जे आहे ते सर्वांसमोर बोलत असतात आणि आपल्या ह्या वासंतीला बोलतात की या बाहेर घेऊन या त्यांना. आता सर्व न्यूजवाल्यांचं लक्षच लागलेलं असतं की नेमकं कोण येतंय. आता तेवढ्यामध्ये ही गिरिजा जी आहे ती इकडे आतमध्ये असते आणि वासंती जी आहे ती गिरिजाला घेऊन इकडे सर्व न्यूजवाल्यांसमोर येते. तेव्हा सर्वजण या वासंती आणि गिरिजाकडे बघतात. ही सर्व न्यूजवाल्यांकडे बघत असते. सर्व न्यूजवाले जे आहे ते गिरिजासमोर माईक धरतात आणि बोलतात की सांगा तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत. तेव्हा नागेश्वर गिरिजाकडे बघतो. नागेश्वर बोलतो की हे बघा मंडळी, तुम्ही तर ओळखलं असेलच, ही आहे गिरिजा लोखंडे, परंतु ही घोरपडेंची होणारी नशीबवान सून, असं जेव्हा नागेश्वर सर्वांसमोर बोलतो तेव्हा वासंती खूप खुश होते. ही आहे सौ गिरिजा रुद्रप्रताप घोरपडे असं हिचं नाव होणार आहे, असं पण इकडे हे नागेश्वर सर्व न्यूजवाल्यांना जेव्हा सांगत असतात तेव्हा गावकरी तिथे खूप जण आलेले असतात आणि न्यूजवाले सुद्धा आलेले असतात. वासंती सर्वांकडे बघत हसत असते, आत्याही समोर असतात आणि गिरिजाची आई ती सर्वांकडे बघते. नागेश्वर बोलतात की गिरिजाला आम्ही आता सून बनवणार आहोत. त्यानंतर इकडे न्यूजवाले जे आहेत ते नागेश्वरला विचारतात की ह्या स्वतःहून तयार झाल्यात की तुम्ही यांना लग्नाला तयार केलं. आता मित्रांनो, नागेश्वरने या गिरिजाला वडिलांचं ऑपरेशन मी करतो या शब्दाखाली लग्नाला तयार केलेलं असतं. नागेश्वर गिरिजाला बोलतो की सांगा, तुम्ही स्वतःहून सांगा यांना की मी लग्नाला तयार केलं की तुम्ही स्वतःहून लग्नाला तयार झाल्या. आता सर्व न्यूजवाले या गिरिजाला विचारतात की सांगा हो, लग्नाला तुम्ही तयार झाल्या की यांनी तुम्हाला लग्नाला तयार केलंय. ही सर्वांना नमस्कार करते. नागेश्वर साहेबांनी माझ्यासमोर प्रस्ताव ठेवला होता, परंतु निर्णय मी घेतला, मी तो निर्णय स्वीकारलाय, असं पण इकडे गिरिजाही बोलत असते. माझ्याकडे कुठलाही दबाव नाही आहे, मी माझ्या इच्छेनेच घोरपडेंची सून व्हायचं मान्य केलं, असं पण गिरिजाही सर्वांसमोर सांगते. आता सर्व न्यूजवाले खूपच खुश होतात. त्यांचा चेहरा मात्र खूप बघण्यासारखा होतो. त्यानंतर नागेश्वर बोलतो की आता ऐका, आता गिरिजा ही आमच्या घरची सून होणार नाही, तर इथून पुढे आमच्या कामातसुद्धा ती सामील होणार आहे, बरोबर आहे ना गिरिजा? असं नागेश्वर जेव्हा सर्वांसमोर गिरिजाला विचारतो तेव्हा गिरिजा हो असं बोलते. इकडे ही आत्या जी आहे ती रागानेच रूममध्ये निघून जाते. आत्या घरात येतात आणि रुद्राला कॉल करत असतात, परंतु रुद्राचा फोन जो आहे तो स्विच ऑफ येतो. तेव्हा आत्या बोलतात की अरे तिकडे दादासाहेब तुझ्या आयुष्याची माती करायला निघालेत. तर सर्व गावकरी जे आहेत ते इकडे सर्व नागेश्वरला विचारतात की मानलं बरं का नागेश्वर तुम्हाला. तर नागेश्वर आता सर्वांसमोर बोलतो की यांच्यासमोर किती जरी माफी मागितली ना तरी पण अवघडच आहे थोडं, इतकं यांचं मोठं काम आहे असं पण इकडे नागेश्वर बोलत असतो. ते पोलीस इन्स्पेक्टर या नागेश्वरच्या घराबाहेर येतात आणि इन्स्पेक्टरला बघून नागेश्वर बोलतो की या इन्स्पेक्टर या. त्यानंतर इकडे गावकरी बोलतात की अहो नागेश्वर साहेब, सर्व चांगलं चाललं होतं, हे पोलीस कशाला आले तिथे? तेव्हा नागेश्वर बोलतात की आम्ही गिरिजाला वचन दिलं होतं, यांच्या वडिलांचं जो कोणी हृदय चोरणारा व्यक्ती होता त्याला आम्ही सर्वांसमोर आणू, हे वचन पूर्ण करण्यासाठी आम्ही पोलिसांना इथे बोलावले असं पण नागेश्वर सर्व गावकऱ्यांना सांगतो. वडिलांचा गुन्हेगार इथे उपस्थित आहे गिरिजा असं हा आपला नागेश्वर गिरिजाला बोलतो. मात्र इकडे सर्वजण या नागेश्वरकडे बघतात तर नागेश्वर लगेच बोलतो की आमच्या दीदी. तेव्हा आता सर्व गावकरी तर तोंडाला हात लावतात, न्यूजवाले पण फोटो काढत असतात. नागेश्वर लगेच बोलतात की हे बघा, अटक करा यांना, यांनीच गुन्हा केला आहे असं पण नागेश्वर या दीदीकडे बघत बोलतो. आत्या बोलतात की अहो दादासाहेब, माझी चेष्टा करता की काय? तेव्हा नागेश्वर बोलतो की नाही नाही, तुम्हीच यांच्या वडिलांचं हृदय चोरण्याचा प्रयत्न केला होता, खरा गुन्हेगार कोण आहे हीच आहे आणि त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे असं नागेश्वर सर्वांसमोर बोलत असतात. तेव्हा मात्र इकडे त्यानंतर इकडे आत्या बोलतात की मी असं काहीच केलेलं नाही आहे. आता ही गिरिजा तिच्याकडे खूप रागाने बघते. नागेश्वर लगेच बोलतो की माझ्याकडे पुरावा आहे, थांबा मी तुम्हाला दाखवतो असं पण नागेश्वर सर्वांसमोर बोलत असतो. नागेश्वर सर्व हॉस्पिटलचे फाईल्स जे आहेत त्यातून या आत्यांनी जिथे जिथे सह्या केलेल्या असतात ते सर्व नागेश्वर सर्व गावकऱ्यांना दाखवतो. तेव्हा इकडे आत्या बोलते की अहो दादासाहेब, मी हे काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही कशाला अडकवताय मला? नागेश्वर लगेच बोलतो की ना अहो तुम्ही जो काही गुन्हा केला आहे तो मान्य करा, एवढंच माझं म्हणणं आहे, तुमचा गुन्हा कबूल करा असं पण इकडे नागेश्वर आत्याला बोलतात. आत्या लगेच बोलतात की मी काहीच केलं नाही. तर इकडे आता ही आत्या जी आहे ती बोलते की ही मुलगीच जाणार आहे. तेव्हा इकडे आत्या लगेच गिरिजाला पकडते आणि तिला खूप काही धमकावू लागते. तेव्हा इकडे इन्स्पेक्टर बोलतात की काय करता तुम्ही? आता इकडे बिचारी ही गिरिजाची आहे ती वासंतीच्या मिठीमध्ये जाऊन पडते. तेव्हा इकडे ही आत्या बोलते की अजिबात माझ्यासमोर कुणी यायचं नाही, लायकीत राहायचं असं त्या पोलीस लेडीज इन्स्पेक्टर ज्या असतात त्यांनाही आत्या बोलते. आत्या जी आहे ती इकडे पोलीस इन्स्पेक्टरला खूप रागारागाने चालत असते आणि तिच्या पाठीमागे इन्स्पेक्टर, लेडीज इन्स्पेक्टर सर्वजण असतात. न्यूजवालेसुद्धा आता तिच्या पाठोपाठ असतात. आता ही गिरिजा जी आहे ती वासंतीकडे बघत असते, कारण वासंती तिच्या खूप जवळची असते. असं बघायला मिळतं की आता हा नागेश्वर जो आहे तो गिरिजाच्या कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती सह्या करून घेतो. तर इकडे गिरिजा बोलते की माझ्या बाबांचं ऑपरेशन होईल ना? तेव्हा इकडे हे नागेश्वर बोलतात की हो, तुझ्या बाबांचं ऑपरेशन नक्की होणार आणि तू 7 दिवसांच्या आत आमची घरची सून होणार. तर दुसरीकडे आता या रुद्राला फोनवर ही आत्या जी आहे ती व्हॉईस मेसेजनी सांगते की तुझं लग्न बाबांनी ठरवलं आहे. तेव्हा मात्र इकडे हा रुद्र जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की काय माझं लग्न ठरवलं, असं रुद्र जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.